आज आपण अगदी सोप्या पद्धतीने उकडलेल्या अंड्याची भाजी कशी करणार, रसाभाजी, ते पाहणार आहोत. सर्वात आधी आपल्याला वाटण बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी एक मीडियम आकाराचा, मध्यम आकाराचा कांदा घ्यायचा आहे, बारीक चिरून घ्यायचा. त्याच्यानंतर थोडंसं असं खोबरं घ्यायचं, त्याच्यानंतर अर्ध टोमॅटो, लसणाच्या एक 10-12 पाकळ्या, आलं, किंचितसर आलं आणि कोथिंबीर. तर सर्वात आधी आपल्याला काय करायचं आहे तर कांदा परतून घ्यायचा, त्याच्यामध्ये आलं लसूण टाकायचं, ते परतून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपल्याला खोबरं परतून वाटण तयार करून घ्यायचं आहे. सर्वात आधी आपण काय करणार आहे, कुकरमध्ये जे अंडी घेतलेले आहे ते आपण उकडायला ठेवलं आहे. त्याच्यामध्ये पाणी घेतलं आहे, पाण्यामध्ये थोडंसं असं किंचितसर मीठ टाकले आणि एक 3 ते 4 शिट्ट्यामध्ये अंडी चांगली उकडून घ्यायची. त्याच्यानंतर इथे बघा वाटणासाठी तयारी करत आहोत. त्यासाठी कढई गरम झाल्यानंतर आपण जो मीडियम आकाराचा कांदा घेतला आहे त्याच्यात थोडंसं असं अर्धा चमचा तेल टाकलं आहे आणि चांगलं हे कांदा गुलाबीसर लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. कांदा गुलाबीसर व्हायला लागल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं घालायचं ते म्हणजे आलं लसूण आणि जे आपण टोमॅटो चिरलेला होता तो टोमॅटोही त्यात घालून घ्यायचा आहे. तुमच्या आवडीनिवडीनुसार तुम्ही टोमॅटोची जी क्वांटिटी आहे ती वाढवू शकता. त्याच्यानंतर आपल्याला खोबरंही परतून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकल्यानंतर खोबरं लवकर पचलं जातं. व्यवस्थित खोबऱ्याला लालसर कलर आल्यानंतर हे सगळं वाटण काढून घ्यायचं. वाटण गार झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये हे वाटण ठेवायचं आणि आपल्याला बारीकशी अशी पेस्ट करून घ्यायची. तर चला इथे आपण आपलं वाटण रेडी झालेलं आहे, अंडीही उकडून झालेली आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये भाजीमध्ये कुठले कुठले मसाले घालायचे ते बघू. सगळ्यात आधी घ्यायचं आहे म्हणजे मीठ, चवीपुरतं मीठ घालायचं. लाल पावडर, इथं लाल अंबारी मिरची पावडर घेतलेली आहे आणि इथं घरचा मसाला आहे. घरचा कुठलाही मसाला तुम्ही वापरू शकता. विकतचा हवा तर तुम्ही थोडासा मटन मसालाही वापरू शकता. हे बघा, मी इथे 5 रुपयाचा मटन मसाला आणलेला आहे, त्याच्यामुळे अंड्याची भाजी अजून चविष्ट लागते. तर चला भाजीला सुरुवात करू. गॅस चालू करून घेतलेला आहे, कढई गरम झालेली आहे, त्याच्यामध्ये 1.5 पळी आपण तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला थोडंसं इथे लाल पावडर घालायची आहे. लाल पावडर घातल्यामुळे काय होतं, भाजीला तरी चांगली येते. तर इथे मसाला थोडासा परतून आल्यानंतर आपल्याला वाटण घालायचं आहे. वाटण व्यवस्थित परतून तेलामध्ये घ्यायचं, व्यवस्थित अगदी त्याला तेल सुटेपर्यंत आपण हे वाटण त्या मसाल्यामध्ये परतून घ्यायचं. ह्याच्यामध्ये लाल पावडर, घरचा मसाला टाकून घेतलेला आहे. चवीपुरतं मीठही त्याच्यामध्ये घालायचं. तुम्हाला क्वांटिटी किती करायची आहे, पातळ किती भाजी ठेवायची त्याच्यानुसार चवीपुरतं मीठ घाला. इथे मी मटण मसालाही एक दीड चमचा मटण मसालाही ते घातलेला आहे. मटण मसाल्याने अंड्याच्या भाजीला चव छान येते. त्याच्यानंतर उकडलेली जी अंडी आहेत त्याला असे मधून चिरा करून घेतलेले आहेत, जेणेकरून जी भाजी रसाभाजी आहे, जो मसाला आहे तो आत जाईल आणि आतलं जे आपलं अंडं उकडल्यानंतर आतलं पिवळं बलक असतं त्यालाही सुंदर अशी चव येते.
छानपैकी मसाला परतल्यानंतर थोडंसं तेल पाणी ओतलं. पाणी ओतून त्याच्यानंतर थोडंसं मसाला परतून घ्यायचा. त्याच्यानंतर इथे थोडंसं गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. गरम पाणी भाजीमध्ये टाकल्यानंतर जी भाजी केलेली असते त्याची भाजीची चव बदलत नाही, थंड आणि तशी तरीही यायला मदत होते. जर गार पाणी तुम्ही त्या भाजीमध्ये टाकलं तर चवही बदलते, प्लस भाजीला हवी तशी तरी येत नाही. हे बघा, अंडी उकडलेली आहेत, मस्त अंडी उकडून त्याच्यामध्ये भाजी आपण केलेली आहे. अंडी उकडून घेतल्यामुळे रसाभाजी अंड्याची लवकर फास्ट होते. काही ठिकाणी याला अंड्याचं कालवण, अंड्याची करीही म्हणतात. तर व्हिडिओ आवडला असेल मैत्रिणींनो तर लाईक करा, शेअर करा. आत्तापर्यंत माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. धन्यवाद.